आपल्याला संसदेमध्ये पाठवायचं आहे आपण अनेक वर्ष इथे भारतीय जनता पक्षाला निवडून देतो भारतीय जनता पक्षात चोर आणि लफंग यांचा पक्ष नरेंद्र मोदी सोहळ्यांचे सरदार आहे उल्लेख केला का म्हणतो मी स्वराज्य जळगाव आणि रावेर मधल्या अशा म्हाळ खाऊना गाडण्या महत्वाची घडल्या जनतेमध्ये आहे मला खात्री आहे कि महाराष्ट्रावर या भाडखावणी जो अन्याय केला असे वेळ आता आपल्यावर या तप्त आपण जमलेला आहात सूर्य आग ओप्पो आहे घमाघून झालेला आहात आणि त्याने अडीचशे खोके घेऊन घरात बसलेले आहेत ते आज आपल्या सभेकडे पाहतायत ही सगळ्यात मोठी गद्दारी या जिल्ह्यामध्ये झाली मंत्री केला पाळगाव आणि म्हणून आणि रावेर या दोन्ही लोकसभा आपल्याला निष्ठा बंद ताकद काय आहे हे दाखवून दिलाय अवकाश महाराष्ट्राचे अस्मिता असलेले दोन नेते माननीय शरद पवार साहेब आणि माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या दोन्ही पक्ष हे दोन्ही पक्षाच्या भाडखाऊन का फोडले हो त्यांना हा महाराष्ट्र लुटायचा आहे आणि आम्ही त्या लुटीला विरोध करत होतो म्हणून त्यांनी आपला पक्ष फोडला चारशे पार्टवरती नुसते सांगितले अरे चारशे पार का यावेळेला भाजपात चरिता जळगावच्या आणि रावेचा जास्त काही परितानी नोटीस दिली पाहिजे इकडं उमेदवारांना दिली माझ्या बापाची लोकशाही आहे काय बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची स्थापना केली की तुमच्या आमच्यासारख्या सामान्य मराठी माणसाचं ટિકાષ્ટ રાજધાની બાબત પણ નરેન્દ્ર મોદી અને અમિત શાહ ગુજરાત માં પાળવાય છે અને શિવસેના કોડી રાખી નરેન્દ્ર મોદી નિવડણ સારકૂદ नंतर या देशामध्ये इंडिया गांधीचं सरकार येते आहे आणि मग हे जे खोटेवाले आहेत त्यांच्या खोट्याच्या विश्व छान अंत आम्हाला जेलमध्ये काढेल ज्या जेलमध्ये आम्ही होतो तुमच्यासाठी नरेंद्र मोदी गॅरंटी तू गॅरंटी तू गॅरंटी अरे म्हणाची गॅरंटी नाही तुझा आम्हाला गॅरंटी चार दि पंतप्रधान राहाल का नाही याची गॅरंटी नाहीये आणि तुम्ही आम्हाला गॅरंटी देता गेल्या दहा वर्षामध्ये आपण जी गॅरंटी दिली त्याला काय झालं त्या म्हणजे दोन कोटी रोजगार प्रत्येक को वर्षाला देणार होते दोन कोटी मला असं वाटतं आतापर्यंत या देशामध्ये दोन लाख सुद्धा रोजगार हे देऊ शकले नाही उलट महाराष्ट्राचा वाट्या रोजगार गुजरात गुजरातमध्ये डोकं भरती बंद आहे सगळ्याकडे बेरोजगार असतील शेतकरी असतील कष्टकरी असतील महिला असतील विद्यार्थी असतील या राज्यामध्ये देशामध्ये आज कोणी सुखी नाहीये अशा अशा निर्घृण सरकारला आपल्याला सगळं निवडून द्यायचं हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव या महाराष्ट्रामध्ये बेमाने आणि गतारीला स्थान नाही मगाशी सूर्याची भिसा खंडूची खोकडांचा उल्लेख आवाड केला पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये चाळीस खंडूची खोपडे आणि शिवसेनेमध्ये चाळीस सूर्याचे भिसा जे निर्माण झालेले आहेत त्यांचा कडेरोध आपल्याला करावा लागेल आणि हा महाराष्ट्र आपल्याला पण करावा लागेल काय म्हणणार घरामध्ये कोण नापून हो करण्याची वेळ नाही आपल्याला दोन उमेदवारांचे दो अर्ज भरायचे आणि आज आजपासून उद्याची निवडणूक होईपर्यंत आपल्याला प्रत्येकाला शिवसेनेची मशाल आणि राष्ट्रवादी काँग्रेसची माणूस हे घराघरामध्ये पोहोचवायचं मशाल हे क्रांतीचं प्रतीक आहे आणि तुतारी हे युद्धाचं प्रतीक आहे महाराष्ट्रामध्ये युद्ध सुरू झालेलं आहे आणि महाविकास सकाळी जिल्ह्याची नाही एवढंच मी सांगतो आणि मी पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो जळगाव आणि रावे या दोन्ही मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार यांना आपण मोठ्या मताधिक्याने विजयी करा आणि या देशामध्ये दे, नरेंद्र मोदीची हुकुमशाही उठवून टाका जय हिंद